ओके गेल्या अनेक महिन्यापासून शेतकरी कांद्याच्या निर्यात बंदीच्या विरोधामध्ये आंदोलन करत होते वारंवार सरकारकडे निवेदनं जात होती आंदोलनं होत होती शेतकरी रस्त्यावर उतरत होते पण सरकार ऐकायला तयार नव्हतं मग जशा लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचे उमेदवार धडाधड आता पराभूत होणार अशी लक्ष दिसायला लागली मग सरकार जागे झालं आधी गुजरात मधला पांढरा कांदा निर्यात करण्यासाठी दोन हजार टनाला परवानगी दिली त्यावर चोही बाजूनी टीका टिप्पणी सुरू झाल्यानंतर आता नव्याण्णव हजार टन कांदा निर्यातीस परवानगी दिली याचं आम्ही स्वागत करतो पण हा फार उशिरानं घेतलेला निर्णय आहे आणि आता निर्णय निर्यातीला परवानगीच द्यायची आहे तर त्याला अट कशाला घालता जेवढा होईल तेवढा कांदा निर्यात होऊन द्या त्याच्यावरचं चा बंधन काढून टाकावं अशी आमची मागणी आहे जर सरकारला आता कळालं असेल केवळ कांद्याकडे बघितल्यानंतर शेतकऱ्यांनी डोळं वटरल्यानंतर सरकार घाबरून वटर गेलं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे डोळं वटरल्यावर सरकार एवढं जागावरत असेल तर एकदा धडाधड त्यांचे उमेदवार पाडा त्याशिवाय हेच काय कुठलंही सरकार कांद्याकडे वाकड्या डोळ्यांना बघण्याची हिंमत करणार नाही तरच कांदा उत्पादकांची ताकद काय आहे हे सरकारला कळेल